सांगली येथील मराठा समाज कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आठ फुटी सिंहासनाधिष्ठित पुतळ्याचं अनावरण केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते चार ऑक्टोबर रोजी होणार असल्याची माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या पुतळ्याचं अनावरण वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, सातारा आणि कोल्हापूर गादीचे प्रमुख उदयन महाराज व शिवेंद्र राजे तसेच छत्रपती शाहू व संभाजी महाराज, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन स्वागताध्यक्ष माजी खासदार संजय पाटील यांनी केले.
उद्याच्या चार ऑक्टोबर रोजी देशाचे परिवहन मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब आणि एक ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे. चार ऑक्टोबर रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम मराठा समाज या संस्थेच्या वतीनं करण्यात येतोय. त्याचा स्वागत उत्सव म्हणून या ठिकाणी मला त्यांनी काम करण्याची संधी दिली. या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्थापन झालेली ही संस्था आणि त्यावेळच्या बॉयलाजमध्ये, त्यावेळच्या कायद्यामध्ये जी घटना केली त्या घटनेमध्ये बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी ही संस्था कार्यरत राहील हा उद्देश डोळ्यापुढे ठेवल्यामुळं आणि महाराजांनी या ठिकाणी जे अठरा पगड जातीच्या लोकांना या ठिकाणी बरोबर घेऊन रयतेचं राज्य केलं तो उद्देश डोळ्यापुढे ठेवून सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या कार्यक्रमाला आम्ही बोलवतोय. कुठलंही राजकारण यामध्ये होणार नाही अशा पद्धतीच्या विनंती आम्ही केलेल्या आहेत. आणि मध्ये एक दुर्दैवानं घटना घडली, ती घटना ही महाराष्ट्राच्या देशाच्या मनाला चटका लावणारी, वेदना देणारी घटना या निमित्तानं झाली. तेव्हा या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी जिल्ह्यातल्या जनतेलाही आम्ही आवाहन करतो, विनंती करतो की या कार्यक्रमाला चार ऑक्टोबर रोजी दुपारी सर्व जाती धर्माच्या नेत्यांना या ठिकाणी बोलवलं जातंय आणि हा महाराजांचा पुतळा अनावरणाचा कार्यक्रम होतोय आणि <clears throat> या कार्यक्रमालाही उपस्थित राहावं. हा महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम आहे, तेव्हा सर्व पक्षामध्ये काम करणारे सर्व जाती धर्माचे लोक या निमित्तानं आम्ही बोलवतोय. त्यामुळे कुठलाही राजकारण करण्याचा या संस्थेचाही उद्देश नाही, आमचाही उद्देश नाही. आणि संस्थेच्या सर्व प्रमुखांनी आम्हाला सांगितलं की यामध्ये राजकारण कुठलंही होता कामा नये.